नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्राच्या यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाच्या सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये मोठी रंगत जमली होती. चर्चा ती ही जागा शिवसेना ठाकरे पक्षाकडे गेल्यानंतर काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर खूप काही मोठमोठ्या घडामोडी झाल्या होत्या. त्यामुळे महाविकास आघाडीकडून विशाल पाटलांचा उमेदवारीसाठी आग्रह असणारे काँग्रेस नेते आणि आमदार विश्वजित कदम व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे या निवडणुकीत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. विश्वजित कदम यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात सहभाग घेतला असला तरी प्रत्यक्षात त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोणाला मदत केली नाही, याबाबत संभ्रम अजूनही कायम आहे. अशातच विश्वजित कदम यांनी नुकतेच केलेल्या वक्तव्याने या संभ्रमात आणखी भर पडली आहे. पुण्यातील भारतीय विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात साहित्यिक विश्वास पाटील यांच्यासमोर विश्वजित कदम यांनी म्हटलंय की कदम आणि पाटलांचा संबंध नेहमीच चांगले राहिले. पाटलांच्या मागे कदम नेहमीच उभे आहेत, मात्र कुठल्या पाटलांच्या मागे उभे आहेत हे चार जूनला नक्कीच समजेल. कदाचित यांनी हे जर कोडे काही टाकणारे वक्तव्य त्यांनी केले, त्यात विश्वास पाटील यांनीही संधी साधत बाळासाहेब तुमची दृष्टी विशाल आहे असं देखील म्हटलंय. म्हणजे विशाल विश्वजित कदम मशाल कुणाची या सगळ्या गोष्टींवर आता चर्चा झाली. दरम्यान विश्वजित कदम यांनी आज केलेल्या वक्तव्याने त्यांच्या यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा घटक असतानाही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी मदत केली आहे की काय अशा चर्चा आता सगळीकडे रंगल्या आहेत. जी काही सांगलीची लोकसभा आहे त्याला सांगलीमध्ये सगळीकडे आता चर्चा होतीये. मग जर विचार केला तर थोडाशा मार्गाने विचार केला तर सांगलीमध्ये किती मतदान झालं, टक्केवारी काय, तर सांगली लोकसभेसाठी दोन हजार एकोणीसमध्ये पासष्ट पूर्णांक अडतीस टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तीन पूर्णांक एक मतदानाची घट होऊन बासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के एवढं झालं. या घटलेल्या टक्केवारीचा फटका भाजपचे खासदार संजय पाटील यांनाही अपक्ष विशाल पाटील यांना बसला. याविषयी तर्कवितर्क मतदारसंघांमध्ये सुरू आहेत. या मतदार यादीमध्ये घोळ, ईव्हीएम मधील बिघाड, वादावादी वेगवेगळ्या ही काही प्रक्रिया सोडण्यात पार पडली असं वाटत नव्हतं. निवडणूक आयोगाने केलेल्या प्रभावी जनजागृतीकडे पाठ फिरवून नागरिकांनी मतदान करण्याचा निरोपच दाखवला होता.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वीस उमेदवार प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते. वीस जरी असले तरी प्रत्यक्षात तीनच हे दावेदार होते. भाजपचे संजय पाटील यांनी उद्योग सेनेचे चंद्रहार पाटील अशी दुरंगी लढत होईल की काय असे चर्चा सुरुवातीला रंगली होती. विश्वास पाटील यांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली नसल्याने त्यांनी बंडखोरी केली असे सांगितलं गेलं. त्यामुळे सांगली लोकसभेची निवडणूक अत्यंत चुरशीची तिरंगी झाली. दोन हजार एकोणीस साली पासष्ट पूर्णांक अडतीस टक्के मतदान झाले. या निवडणुकीत संजय पाटील यांनी बाजी मारली होती, पण निवडणुकीच्या दुसऱ्या क्रमांकावर विश्वास पाटील राहिले होते. आणि त्यामुळे दोन हजार एक चोवीसच्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या आकडेवारीचे सर्वांचे लक्ष होते. पण जर मतदार आणि प्रशासनाच्या निमित्तामुळे मतदानाची आकडेवारी झाली तर तीन पूर्णांक अकरा टक्क्यांनी घट झाली असली तरी टोटल बासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान आणि दोन हजार एकोणीसचा जरी विचार केला आपण जर तर मतदाधिक्यांच्या फरकाने विशाल पाटील मागच्या वेळेस उभे राहिले होते, तर ती यावेळेस चांगल्या मताने देखील निवडून येऊ शकते. जर बघायला गेलं तर चंद्रहार पाटील, मोहिते पाटील निवडणूक लढवत आहेत आणि दुसरीकडे जर बघायला गेलं त्यांना सहानुभूती वाटायला, ज्यांना आपण म्हणतो सध्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या वेळेस मोदींची लाट आली होती, त्या पद्धतीने महाराष्ट्राची जर लाट बघायला गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची लाट आणि या लाटेचा नक्कीच चंद्रहार पाटलांना फायदा होणार. दुसरी बाजू म्हणजे जे काही विश्वजित कदम आहेत किंवा त्यांच्यासमोर जे होते ते अपक्ष उमेदवार यांनी बंड केले, त्या बंडाचाही फायदा चंद्रहार पाटलांना होऊ शकतो.